काय करणार आहे सांग, मी येते. काय करती? दोघांचं लग्न लावून देते का परत?
हा तुला लाज वाटते का ग?
ए बाले बाली बाली.
कोण आहे बाई हे?
बाली.
हॅलो.
ते तर मी वाट बघते तुझ्या कॉलची, तुझा कॉल नाही, मेसेज नाही, का रे?
काय?
हा.
हॅलो.
हॅलो रोहित, अरे मी बोलते.
कोण मी?
अरे आवाजाला काय झालं?
का रे?
कोण बोलते?
कोण बोलतोय? तू कोण बोलतीस?
कोण बोलते म्हणजे?
अगं तू कोण आहेस?
तुझी गर्लफ्रेंड बोलते मी.
काय?
तुझी गर्लफ्रेंड बोलते का? तू कोण आहेस?
गर्लफ्रेंड बोलतीस का?
हो.
मी त्याची बायको आहे.
मग रोहितकडे फोन दे ना.
अन काय काम आहे तुझं?
काम आहे म्हणून कॉल केले ना.
अन कशाला फोन लावलास?
फोन कशाला लावत असं तुला माहित नाही?
त्याला त्याला काय गर्लफ्रेंड फिरफ्रेंड नाही, काय नाही, त्याला बायको आहे फक्त.
अगं बाई, तू यायच्या आधीपासून आम्ही आहोत दोघ जण, कळलं?
हो का?
हो, पुण्याला सोबतच होतो आम्ही कॉलेजमध्ये.
कवापासून आहेस ग बाई? काय काय काय?
हं? पुण्याला कॉलेजमध्ये दोघं सोबतच होतो म्हणलं.
आता पुण्याला तरी गेलाय का? अगं इथंच आहे की ते.
अगं बाई, काय म्हणली?
अगं इथंच आहे की.
अगं ते आता जमलं म्हणून तुझ्यासोबत ते लग्न करायचं होतं म्हणून तिकडं इकडे आलाय तू, कळलं का? त्याच्याकडे फोन दे.
ए, म्हणजे त्याच्याकडे फोन दे, ठेव फोन.
ए अगं त्याच्याकडे फोन दे म्हणलं, कळतं का तुला नीट?
होता बाय, तू काय येडीस का ग? तुला सांगितलं कळतं का नाही?
तुला कळतं का सांगितलेलं त्याच्याकडे फोन दे म्हणलेलं?
मग त्याचं लग्न झालेलं आहे.
ते लग्न हो नाही तर नाही हो, मला त्याच्यावर काही घेणं देणं नाही, कळलं?
मग काय गेलं गेलं नाही म्हणजे?
तो माझा आहे, तो माझा आहे आणि माझाच राहणार.
हा, हो का?
हो, कळलं?
आणि मग आधी कम नाहीच केलं लग्न?
काय म्हणली?
आधी कम नाहीच केलं लग्न?
ते त्याच्या घरच्यांनी जबरदस्ती केली ना त्याच्यासोबत, त्याच्यामुळं.
हो का?
हो, दे त्याच्याकडे फोन, जास्त चौकशी करू नकोस, त्याच्याकडे फोन दे.
बघ बाय, मला तू तोंडच बघायचं बाय आता. ये बरं समोर कोण असतं बघू दे.
काय करणार आहे समोर आल्याच्या नंतर?
काय करणारस तू?
हा,
समोर तर ये की फक्त, मी बघते तुला.
काय करणार आहे सांग, मी येते. काय करती? दोघांचं लग्न लावून देते का परत?
हा तुला लाज वाटते का ग?
लाज तू केलं आता मी करते ना मग.
दुसऱ्यांच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायला? काय
मग दोघी सोबत राहू.
नाही दोघी सोबत राह, तूच राह की एकटी, मला काय गरज पडली?
मग मी एकटीच राहणार ना मग त्याला घेऊन.
हम्म त्याला घेऊन कस काय राहशील?
तुला नसलं राहायचं तर नको राहू ना, तो तर माझ्यासोबत राहील ना.
बरं आता जे असन ते असन, आता तुला गोडीत सांगते.
ते त्याच्याकडे फोन दे, बडबड जास्त करू नको, त्याच्याकडे फोन दे.
हा बरं ऐक, लय नको बडबड करू तू पण. तुला गोडीत सांगते मी पण, आता त्याचं लग्न झालेलं आहे काय,
हा, झालं असेल.
हा झालं असं ना, मग ऐकून घे नीट.
हं.
मग त्याला आता परत फोन नको लावू.
तू कोण सांगणार आहे मला चिपडी?
काय?
तू कोण सांगणार आहे?
ये बरं समोर, तू तुला बघते मी. बघ किती तरी धमक आहे तुझ्यात.
येते समोर, काय करते?
ये बरं तू.
त्याला फोन दे आधी. तो म्हणला नाही येतो मी लगेच येते, दे त्याच्याकडे फोन.
तो काय म्हणणार आहे? मी म्हणते ना तुला ये. बघ तुझ्यात किती दम आहे. ये तरी.
त्याच्याकडे फोन दे. तो म्हणला नाही ये, मी लगेच येते.
नाही, चल ठेव फोन, लोक उरकूच जाऊ. आणि परत फोन नको लावू बघ.
आता दे त्याच्याकडे फोन.